नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा नवीन ब्लॉग, परत एकदा गावी चाललो आहे. गावी जायचं कारण हे आहे की बहिणीचं लग्न आहे, त्यासाठी मी चाललो आहे गावी आणि प्रथमेश आले नालासोपाऱ्यावरून ठाण्याला. तर हा व्हिडिओ खूप चांगला होणार आहे. हा ट्रॅव्हलिंग ब्लॉग होणार आहे ॲक्च्युली. तर आता आम्ही बस आहे इथे लागले, ठाणा स्टेशनची बस. बघूया, बसनी गेलो तर गेलो, नाही तर रिक्षा, ऑटो वगैरे काहीतरी अशा व्हेकलनी जाणार आहोत. तर व्हिडिओला इथेच स्टार्ट करतो. एकदम बच्ची के दिल में छेद, आपके प्यार में मैं दीवाना. मस्तपैकी आता प्रवासाला सुरुवात करूया आणि प्रवास तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. नशीब आम्हाला ट्रेनची कन्फर्म तिकीट मिळाले, ACवाली, 3 टायर AC. First time चाललो आहे 3 टायर ACनी. तो प्रवास का मजा ले लो और वीडियो पूरा देखो और कमेंट करना भूलना मत. ओ my God, ये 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 मागच्या सीटवर बसलोय. आता मी सीट इथे आहेत, आम्ही बसमध्ये बसलोय आता. मित्रांनो, फायनली आम्ही बसमध्ये बसलोय. Vrindavan society to Thane railway station असा बसचा प्रवास आहे हा. म्हणजे आपली जर्नी आता बिगिन स्टार्ट झालेली आहे. तर प्रथमेश इकडे, प्रथमेश पाकिट खोलतोय. मला वाटतं तिकीट तोच काढणार आहे, त्यामुळे माझे काहीतरी 10-20 रुपये वाचतील. <laughs> तर 10-20 रुपये वाचले तर SIP करेल मी, SIP नक्की करेल. तर कंडक्टर कसं येतात, त्यांना तिकीट काढतो आणि मग आता काय प्रवास तर कसा सुरू होणार आहे, पूर्ण बघा व्हिडिओ. आणि डायरेक्ट ठाणा स्टेशनलाच भेटूया. रेल्वेला, रेल्वे दाखवतो, रेल्वेचे डबे दाखवतो, कसे सीट मिळाले सगळं दाखवतो, सगळं बघा. तर मित्रांनो, आलो आहे रेल्वे स्टेशनला आणि आता 7 नंबर प्लॅटफॉर्मला आपली गाडी येणार आहे. गाडीची वाट बघतोय, भरपूर वेळ वर उभे होतो, काय बोलता आलं नाही आहे. तर पब्लिकसुद्धा भरपूर आहे, गर्दीसुद्धा भरपूर आहे, मागे सुद्धा खूप माणसं आहेत या साईडला. प्रथमेश आपला लपतो व्हिडिओमध्ये, त्याला त्याचा जास्त घाबरतो तो बघायला काय बोलतोय ते काय नाही. मित्रांनो, गाडी आले, गाडी तुम्हाला दाखवतो समोरून. ॲक्च्युली गर्दीसुद्धा खूप आहे. पहिल्यांदा रिझर्वेशन आणि ते पण 3 टायर ACनी चाललो आहे आपल्या गावी चिपळूणला. आणि अवस्था अशी झाली की त्याच्या आधी वेगळी ट्रेन आली, अनाऊन्समेंटच वेगळी झाली होती. आणि आता येते आपली कोकण कन्या एक्सप्रेस, M2चा डब्बा आहे. बघूया आता गाडीत चढतो पहिलं आधी, कारण गर्दी तर भरपूर आहे. बघा ना, माझ्या मागेच तुम्हाला दिसत असेल एवढी गर्दी आहे. आणि ही बाई किती कोकळते यार, कंटाळा आणते अक्षरशः. तिचा नवरा तर भेंडी कंटाळला असेल तिच्या आयुष्याला, एवढी कंटाळते ना, कोकळ कोकळ नुसती बडबड करत बसते फालतूची. ते बघा, अजून पण बडबडते.
22वा, 23वा, 24वा. हे बघा, परत चालूच आहे तिथं. कंटाळलो हिला. मी असतो ना तर डायव्होर्सच दिला असता, अशी जर असती तर. आता समोरून येईल या साईडने. प्रथमेश बघतोय वाट. इकडून येईल आणि इकडे गाव, असं झालंय. फायनली मित्रांनो, आपली कोकण कन्या आलेली आहे. प्रथमेश बघा कसं पुढे उभा आहे, डबा शोधतोय. M2चा डबा आहे, त्याला माहिती आहे, तरी सुद्धा पुढे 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 गेलाय. सकाळी आमची यावरून होणार आहे, लफडा होणार आहे. ॲक्च्युली AC coach असल्यामुळे काय आमचा प्रॉब्लेम नाही होणार आहे. बघूया आता, गर्दी तर खूप आहे गाडीला, गाडीला गर्दी खूप आहे. चल, आपला हा डबा आहे M2. चल M2, आपला हा डबा आहे. आमचा डबा आहे M2. हो, गर्दी आहे. 6 बघा मागे 25, 26, 25, 26 इथे. आणि गाडीला गर्दीसुद्धा भरपूर आहे मागे, या साईडला सुद्धा. AC coach असली तरीसुद्धा फुल आहे. ॲक्च्युली लग्नाचा मोसम आहे ना, 18-21 तारखेला लग्न खूप आहेत, त्यामुळे सगळा हा लफडा आहे. भारतीय रेल्वे सभी यात्रियों का स्वागत है असं लिहून आलं आहे. स्वागत करने के लिए इधर कोई खड़ा नहीं है, लेकिन स्वागत है बस, बाकी काय नाही. हो पैसा. तर मित्रांनो, फायनली सीट तर मिळाले. मागे दिसत असेल 25, 26, 27. आमचं जर 25, 26 असं सीट आहे. अजून गाडी भरपूर वेळ थांबले, मला वाटतं 5-10 मिनटं झाले आम्ही येऊन इथे थांबलो आहे. आता TC साहेब येतील आणि विचारतील, तिकीट आहे का तुमच्याकडे? हा तर लय मोठा जोक असतो. ट्रेन निघाले, प्रवास एकदाचा सुरू झालेला आहे. आता मध्ये कधी जाग आली तर बोलेल. पहिल्यांदा आम्हाला ही सीट आहे ना मागची, ही सीट आहे, ही वर घ्यायची. वर घेतल्यावर हा वर जाईल आणि मी खाली झोपेल. मित्रांनो, जस्ट आले होते TC साहेब आणि विचारून गेले सीट नंबर काय आहे तुमचा आणि काय नाही, काय नाही, काय नाही. माहिती आहे ना तुम्हाला, प्रत्येक वेळे असे येतात, विचारतात. सांगितलं. ॲक्च्युली याचं नाव प्रथमेश आहे आणि टाईप झालं आहे प्रीतमेश. ॲक्च्युली याच्या आधार कार्डचं नाव चुकलं आहे. आता ही गोष्ट तुम्हाला माहिती असेल, फक्त कोणाला सांगू नका, नाही तर लय मोठा लफडं आहे ना. बाकी काय नाही. बाकी मित्रांनो, फायनली आम्ही चिपळूणला पोहोचलो आहे. सिच्युएशन अशी झाली की आम्हाला माहितीच नाही चिपळूण स्टेशन आलं.
आम्ही मजाक मजाकमध्ये बोललो काय झोप नाही लागणार वगैरे असा विषय चालला होता आणि नंतर समजलं गारटलो, ॲक्च्युली एकदम गारटलो. झोप झोप पूर्ण थंडी त्या AC. नंतर कधी झोप लागली काय समजलं नाही. हे बघा, हे झोपलेत बाजूला. आता लेफ्ट हँड साईडला दिसत असतील, हे बघा झोपलेत. आओ नाही ताव एकदम अपने अपने घर में जाओ असा विषय आहे सगळा. उफ, वाजलेत किती वाजले काय आता? साडे साडे साडेचार, साडेचार, साडेतीनचं टायमिंग आहे. ऑन टाईम 3:30 आहे. 4:30ला पोचलो. एक तास तरी सुद्धा गाडी लेट आहे. पण असं वाटलं नव्हतं, बिलीव एवढं म्हणजे असं जाग आली आणि बघतो तर चिपळूण स्टेशन आहे. ते पण वेगळ्या, म्हणजे गाडी कधी पण 1 नंबर प्लॅटफॉर्मला येते, पण ॲक्च्युली ही आले 2 नंबर प्लॅटफॉर्मला, त्यामुळे नशीब. हा मित्रांनो, ही अवस्था बघा सकाळची. ही अवस्था अशी आहे, बस पकडायची आणि आता लाईन लागेल. गाडी असते एक, एका गाडीत जवळजवळ 50-60 सीटिंग असते आणि जवळजवळ 200-300 माणसं एका गाडीला असतात. तर गुहागर MSRTC जर मध्ये कोण असेल तर एक नक्की सांगेल की 2-4 बस तरी पाठवत जा. एवढी जर कमी सीटिंग असेल आणि एवढी लोक जर लाईनमध्ये लावतात तर आता मूर्खपणच आहे. मित्रांनो, हा आपला आहे रत्नागिरी NH 66. इकडून मुंबई, इकडे आपल्या गावी गुहागरला यायला किंवा आपण गोवा हायवे बोलतो तो हा आहे. फायनली मित्रांनो आलोय चिपळूण डेपोत. बघू इथून आपल्याला गुहागर ST मिळते का. हा, कंटाळलो अक्षरशः. 1 ते 1.5 तासाची पायपीट केली आणि आलो. आता आहे चिपळूण डेपोत. गाडीचा वेट करतो मी आणि प्रथमेश. भरपूर वेळ झाला. जवळजवळ 4ला आलेलो ट्रेननी चिपळूणला. चिपळूणवरून पायपीट करून जवळजवळ 1.5 तास लागला. आता 5 5:30 झाले. खूप वेळ झाला आहे. कंटाळलो आम्ही अक्षरशः. आतासुद्धा एक बस गेली, गुहागर बस, तीसुद्धा फुल होती, खूप फुल होती. सीटिंग 50 असेल तर माणसं 150 असतात बसमध्ये. ही आपली इथली हे आहे, एवढी चांगली सेवा देतात. मित्रांनो, फायनली जागा मिळाली. म्हणजे बघा असं उभं आहे गुहागर ST. आणि ही गाडी कुठल्या माहिती आहे का? भांडूप गुहागर. ज्या गाडीची मी तिकीट कॅन्सल केली त्याच गाडीत आता चिपळूण येऊन चढलो.
गर्दी पण भरपूर आहे बघा, सगळे स्टँडिंग आहे. मुंबईवरून आलेले लोक बसून आलेत, पण ट्रेनने वगैरे आलेले लोक सगळे स्टँडिंग आहेत. फायनली उतरले. हे बघा, ST आत्ताच थांबले, कारूळ फाट्याला उतरले. राजा येणार होता, काय माहिती नाही आलाय की नाही. राजाला एकदा कॉल करतो, मग तुमच्याशी बोलतो. मित्रांनो, आम्ही आता बसलोय साळवी वडापाव, आपल्या कारूळ फाट्यावर साळवी वडापाव फेमस आहे, त्यांच्या हॉटेलमध्ये बसलोय. मी आणि प्रथमेश आहे, चहा पियायला थांबलोय. प्रथमेश इकडे बसलोय समोर. कंटाळलोय आम्ही अक्षरशः प्रवासाला. ट्रेनचा प्रवास बरा वाटला, पण ST महामंडळाचा प्रवास जरासा विचित्रच आहे, कारण तिकडून आम्हाला गाडी नाही भेटली. मी जे बोललो ते सत्य वाटत असेल तर कमेंट नक्की करा. आता इथे घ्यायला राजा येतोय की नाही माहिती नाही. आईला तर फोन केला होता त्यांनी, म्हणजे आईचा फोन आला होता मला. आई बोलली की राजा येतोय. राजाला फोन केला, राजा फोन नाही उचलत आहे, आई पण फोन नाही उचलत आहे. आता काय समजत नाही नक्की का.
पाय बाय रे कारूळ फाटत
<laughs> नाही तर परत मग सगळं 4-5 किलोमीटर चालत जायला काय आमचे काही आता अंगात तेवढा जीव नाही. सकाळचे वाजले आता किती वाजले?
7 वाजले.
7 वाजले, 7 जवळजवळ. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. बाकी काय बोलू आता. आता चहा, दादा चहा बनवतो. इथली चहा कधीतरी या साळवी, आपल्या साळवी का दादा आहे कारूळ फाट्यावर, पियाल ना एकदा तर टेस्ट तुम्हाला खूप आवडेल आणि वडापावसुद्धा नक्की ट्राय करा. मित्रांनो, बोलता बोलता आता 1 मिनिट नाही झाला आणि राजा आलाय बाईक घेऊन. ठीक आहे, तिकडे बाईक दिसत असेल. बाईक नाही ते आमची ॲक्च्युली हेमंत काका आहे ना, हेमंत चव्हाण, त्यांची ती BMW आहे. खतरनाक बाईक आहे ती, कुठे कशी चालेल ना काय तिला काय हे नाही. येतोय आता इथं बोध्या येतोय, बोध्या राजा. राजा म्हणजे माझ्या काकाचा मोठा मुलगा. राजा आलाय आम्हाला घ्यायला कारूळ फाट्यावर. 7 किलोमीटर आहे इथून आमचं गाव अजून तळवली. तळवली म्हणजे शिगवणवाडी. आणि आता चहासुद्धा आले गरमागरम. त्याला विचारलं मी, प्रथमेश मस्त चहाचा आस्वाद मजा घेतोय. चहा घे, चहा घे. आम्हाला वाटलं आधीच आला असशील. हा, अर्धा तास आधी बोललो होतो मी, आम्ही 15 मिनिटं झाले बसले. तेजाला कशाला उठवायची?
मी म्हटलं एकटं
गाडी जाऊ शकतो का आपण?
हा.
मी असतो.
लफडाच आहे. मित्रांनो, आता बघा आलोय आपल्या बॉकस स्टॉपला. तेजा पण आलाय आणि राजा पण आलाय. राजा म्हणजे आपला जाड्या जो, दोघंही आले घ्यायला, त्यामुळे आमचे 250 रुपये वाचलेत. <laughs> आणि आम्हाला पण पैसे वाचवायचे होते, कारण खूप प्रवास हेक्टिक नाही झाला, प्रवास तर खूप चांगला झाला. ट्रेनचा प्रवास एक नंबर. बसवाल्यांबद्दल मला आता आज खूप राग आहे मनात. राग यासाठी आहे कारण ST महामंडळ पाहिजे तेवढ्या बसेस सोडत नाही आहे. जर ST महामंडळ माझी व्हिडिओ बघत असेल तर प्रामुख्याने खरंच विचार करा या गोष्टीचा की 1000 लोक उतरतात आणि 1000 लोकांसाठी फक्त एकच बस जर तुम्ही पाठवत असाल गुहागरसाठी एक स्पेशल, तर चुकीचं आहे ते. आणि अशा या लग्नाचे आपलं आता लग्न सगाई किंवा शिमगा गणपती यावेळी सुद्धा तुम्ही एकच बस पाठवता, तर हे थोडी चालणार आहे ना. त्यामुळे प्रायव्हेट बसवाले आम्हाला लुटतात, याचा कुठेतरी तुम्ही विचार केला पाहिजे. बाकी काय बोलण्याचे मोठं कारण नाही आहे, पण असो, आता गावी आलोय, गावी तर जराशी मजा येते. गावी ॲक्च्युली खूप गारवा आहे, मस्त वाटतं, असं वाटतं AC लावले. <laughs> एकदम दणकाच झोप. तर मित्रांनो फायनली आता जस्ट घरी पोचलोय. आई झाडांना पाणी घालते, काकी पुढे बसले. आता माझी बहीण हे बघा इथे खाली लग्न आहे. बघा बाजाचा आवाज येतो खाली बाजाचा. मला लेट झाला ॲक्च्युली यायला, वाजलेत 7:30, मी let आलो. 4:30ला 3:30ला पोचलो होतो, पण तिकडून जो पूर्ण बघितला असेल प्रवास कसा आला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि डेंगे डेंगे बघा, डेंगे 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 डेंगे. तर व्हिडिओ आवडला तर हां बोलूनच देत आहे. <laughs> व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि काय नाही, असंच प्रेम देत राहा. बाकी काय आपुलकीचे दोन शब्द. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. लास्टचा सीन दाखवतो, एक व्हिडिओ दाखवतो.
सगळे आले पाहिजे ना?
सगळे येत आहेत.
आले होय.
होय, तू आले. आता यू लावायचा बाकी आहे. आलोच.
मी टूप.
<laughs>